दिल्लीला जाणाऱ्या विमानाचं नागपुरात इमर्जन्सी लँडिंग, बॉम्ब ठेवल्याची धमकी, सर्व प्रवासी सुखरूप. कोचीवरून दिल्ली जाणाऱ्या इंडिगोच्या विमानात बॉम्ब असल्याची धमकी मिळाल्यामुळे नागपूरमध्ये इमर्जन्सी लँडिंग करण्यात आले. विमानात बॉम्बची धमकी असल्याचं समजताच खळबळ उडाली. विमानात एकशे सत्तावन्न प्रवासी असल्याचं समजतं आहे आणि सगळ्यांना खाली उतरवून विमानाची कसून तपासणी करण्यात येते आहे. त्याशिवाय विमानातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची चौकशी केली जाते आहे. कोची दिल्ली विमानात बॉम्ब असल्याची धमकी मिळाल्याने नागपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपत्कालीन लँडिंग करण्यात आलं आणि या घटनेनं विमानतळावर आणि प्रवाशांमध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. विमानात एकशे सत्तावन्न प्रवासी आणि क्रू मेंबर्स असून सगळ्यांना सुरक्षितपणे उतरवण्यात आलेलं आहे. विमानातील बॉम्ब असल्याची धमकी मिळताच पायलटने तातडीने हवाई वाहतूक नियंत्रण कक्षाशी संपर्क साधला आणि नागपूर विमानतळावर आपत्कालीन लँडिंगची परवानगी मागितली. विमान सुखरूपपणे उतरले असले तरी धमकीच्या गंभीर स्वरूपामुळे पोलीस, बॉम्ब शोध पथक आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. याआधी विमानात बॉम्ब असल्याची धमकी अनेकदा मिळाली आहे, पण अशा धमक्यांच्या घटनांमध्ये कोणताही ठोस पुरावा आढळला नव्हता. परंतु या प्रकरणात कोणतीही जोखीम न पत्करता प्रशासनाने तातडीनं पावलं उचललेली आहेत. नागपूर विमानतळावर सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. इतर विमानांच्या उड्डाण आणि लँडिंगवर लक्ष ठेवलं जात आहे. धमकीच्या मागील सत्यता आणि हेतू याबाबत तपास पूर्ण झाल्यावरच स्पष्टता येईल. सध्या सगळ्यांचे लक्ष पोलीस आणि बॉम्बशोधक पथकाच्या तपासाकडे लागले आहे. Bureau report, S B N Marathi, Nagpur.